ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli Shivsena Uddhav Balasaheb Thackeray यांच्या वतीने महाराष्ट्रभर भगवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज Sangli शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने शिवसेना Sangli शहर प्रमुख मयूर घोडके यांच्या नेतृत्वाखाली प्रबोधनकार ठाकरे चौकामध्ये कार्यक्रम घेण्यात आला. शहरातील विविध भागातील नागरिकांनी अक्षरशः सभासद नोंदणीसाठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना Sangli विधानसभेचे संपर्क प्रमुख श्री राम सावंत साहेब, जिल्हा संघटक दिगंबर जाधव, उपजिल्हा प्रमुख शंभूराज काटकर, शहर प्रमुख मयूर घोडके, विराज बुटाले, युवासेना माजी जिल्हा प्रमुख रणजित जाधव, विधानसभा संघटक ओंकार देशपांडे, विभाग प्रमुख धनाजी कोळपे, विभाग प्रमुख शीतल थोरवे, दिनेश शेलार, शाखा प्रमुख संजय वडर, शंकर चिक्कोडीकर, अरुण कांबळे, वशीम मुल्ला, रूपसिंग टाक, संजय चव्हाण आदी लोकांनी यावेळी सभासद नोंदणी फॉर्म भरले. आज पहिल्या दिवशी शेकडो लोकांनी सभासद नोंदणीचा लाभ घेतला. सभासद नोंदणीच्या उत्तम प्रतिसादाबरोबरच ही नोंदणी येणारा संपूर्ण महिनाभर चालणार आहे. शहरातील विविध ठिकाणी अशा नोंदणीचं आयोजन Sangli शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने करण्यात येणार आहे. ज्यांना ज्यांना शिवसैनिक म्हणून नोंदणी करायची आहे त्यांनी जवळच्या संबंधित शिवसैनिकांशी, शिवसेना पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी संपर्क प्रमुख राम सावंत यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत ओंकार देशपांडे यांनी केले. आभार दिनेश शेलार यांनी मानले.
माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरेंचा, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरेंचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे Sangli शहर या पक्षाच्या वतीने शिवसेना सदस्य मोहीम जी आहे या Sangli विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी या प्रबोधनकार ठाकरे चौकामध्ये या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या सभासद नोंदणी जे अभियान आहे याचा शुभारंभ होत असताना या ठिकाणी Sangli जिल्ह्याचे संघटक आदरणीय दिगंबरराव जाधव, जिल्हा उपजिल्हा प्रमुख आदरणीय शंभूराज काटकर, विधानसभा संघटक आमचे ओंकार देशपांडे, शहर प्रमुख आमचे मयूर मयूर घोडके, विराज बुटाले, त्याचबरोबर आमचे तालुका प्रमुख विनोद पाटील, रणजित जाधव, आमचे पूर्व युवासेनेचे जिल्हा संघटक आणि शिवसैनिक, त्याचबरोबर या भागातील कामगार, वाहन चालक इत्यादी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी या सभासद नोंदीला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल शिवसेना Sangli शहर यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपल्याला या ठिकाणी अनेक जणांना आपल्याला शिवसेना संघटनेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी जोडून घ्यायचं आहे. भविष्यात आपल्या ज्या काही समस्या असतील, जे काही आपले प्रश्न असतील, ते आम्ही पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे सोडवू. आपण आमच्यासोबत आलात, मी आपल्याला ग्वाही देतो की या ठिकाणी आम्ही आपल्याला कुठल्याही प्रकारे निराश करणार नाही. आम्ही सदैव आपल्यासोबत राहू, आपण देखील आमच्यासोबत राहावं अशी विनंती मी सगळ्यांना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.